नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी मागील 2-3 महिन्यापासून व्हिडिओ बनवणं चालू केले आहेत. माझा नंबर पण बऱ्याच दिव्यांग बांधवांकडे आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मला फोन येतात, पण त्यांना बऱ्याच लोकांचे असे प्रॉब्लेम आहेत, कोणाला अपंगाचा पगार चालू नाही किंवा त्यांच्याकडे अपंगाचं कार्ड बनलेलं नाही किंवा कोणाला आपला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी कर्ज कसं मिळवायचं हे सुद्धा माहीत नाही. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम असल्याने मी सर्वांचे प्रॉब्लेम नाही सोडवू शकत, पण आपण बऱ्याच जणांना या गोष्टीतली भरपूर माहिती असते. कारण की दिव्यांग जे लग्नाचे 2.5 लाख रुपये मिळतात ते पण बऱ्याच लोकांना माहीत आहेत किंवा बऱ्याच आपल्या दिव्यांग बांधवांनी हे अनुदानसुद्धा घेतलेलं आहे किंवा पगार जो आपला दिव्यांगांचं मानधन आहे ते कसं चालू करायचं बऱ्याच लोकांना माहिती आहे. ते पण आपले जे दिव्यांग बांधव ज्यांना पगार चालू नाही किंवा ज्यांना याच्याबद्दल काहीच माहिती नाही त्यांना याबद्दल मदत करावी सर्वांनी. कसं आहे, मी राहतो मलकापूर तालुका, जिल्हा बुलढाणा. आता मला पुण्यातून काल एका ताईचा फोन आला, ती ताई अक्षरशः रडल्या. त्यांचा मुलगा मतिमंद आहे, पती मयत झालेले आहेत आणि त्यांना त्या मुलाचं मानधन चालू करायचं आहे. मुलाचं वय जवळपास 18 वर्षापर्यंत वय झालेलं आहे, पण त्यांना ते दिव्यांगाचा पगार कसा चालू करायचा त्याचा दाखलासुद्धा काढलेला नाही आहे. तर जे पुण्यातील बांधव आहेत त्यांनी आपले नंबर मला मेसेजमध्ये करत राहावेत, कारण की ते आपले नंबर जे पुण्यात काम करतात, जे मुंबईत काम करतात, मुंबई, पुणे, ठाणे इथं हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे की त्यांना त्यांचे आपले जे मानधन, आपल्या हक्काचे जे मानधन आहे ते चालू करण्यात बऱ्याच अडचणी येतात किंवा त्यांना माहीत नाही. आता मला सुद्धा माहीत नाही पुण्यात तहसील कुठं असते हे सुद्धा मला माहीत नाही. तरी ज्यांना माहीत आहे, जे पुण्यात आपले दिव्यांग बांधव राहतात त्यांनी मला कमेंटमध्ये सांगावे व मी त्यांचा नंबर आपल्या जे मला फोन येतात मी त्यांना आपला नंबर देऊ शकतो. कारण की काहीतरी करून आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना सोबत यायला काळाची गरज आहे. जर आपण सगळेजण सोबत नाही आलो तर आपला कुठलाच फायदा होणार नाही. आता कर्जाची बऱ्याच जणांनी कर्जाची प्रकरणे केलेली आहेत. कर्जाची प्रकरणे कशी करतात हे पण एकमेकाला सांगत चालावे. त्यांनी काय होईल की आपण सर्व दिव्यांग बांधव एकत्र येऊन सर्वांना या गोष्टीचा फायदा होईल. आता ज्या गोष्टी मला माहीत आहेत ते मी तुम्हाला सांगतो, ज्या तुम्हाला माहीत आहेत ते तुम्ही मला सांगा. म्हणजे याने काय होईल, आपण सर्व एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ असं आम्हाला सहकार विषय होता 12वीत, तो शिकवलेला आहे. आता योगायोगाने मला दिव्यांगत्व नंतर मिळालं, पण जे लहानपणापासून दिव्यांग आहेत त्यांचे खूप हाल असतात. मी हे अनुभवलेलं आहे, कारण की बऱ्याच लोकांचे दिव्यांगांचे पगार झालेले नाही की त्यांचं घर खर्च चालवणंही मुश्किल होतं. त्यांना ना कुठं कामाला जाता येत ना कोणतं काम होत, घरचे लक्ष देत नाहीत. तर अशा बांधवांना लवकरात लवकर दिव्यांगाचे पगार चालू करण्यास सर्वांनी मदत करावी व आपल्याकडून जे सहकार्य होईल ते सहकार्य आपल्या दिव्यांग बांधवांना करावे. जर कोणी पुणे, मुंबई, ठाणे ह्या ज्या मेट्रो सिटी आहेत, नागपूर झालं, अमरावती झालं, तिथं पण बरेच प्रॉब्लेम आहेत. जे तिथं राहतात त्यांनी आपला नंबर टाकावा, म्हणजे तिथल्या ज्या दिव्यांगांना प्रॉब्लेम येतात ते मी आपल्याला सांगू शकतो. एक वाशिमचा दिव्यांगाचा मला वारंवार फोन येतो की त्याचं पेन्शन बंद झालेलं आहे, त्याचं घरकुल यादीत नाव नाही आहे, त्याला घरकुलाच्या यादीतून वगळलेलं आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही ग्रामसेवकाजवळ जा, कारण की ग्रामसेवक म्हणतात एक एक महिना आमच्या गावात येत नाही आहे. हे असे बरेच प्रॉब्लेम आहेत. तरी सर्वांनी आपापले नंबर टाकावेत व आपण सर्वांनी अपंगांनी एकत्र येऊन, आपण दिव्यांग बांधवांनी सर्वांनी एकत्र येऊन एकमेकाला सहाय्य करावे. बऱ्याच स्कीमा मलाही माहीत नसतात, त्या आपल्याला माहीत असतात किंवा मला ज्या माहीत पडतात ते मी सर्वांना सांगतच चालतो. तरी सर्वांनी आपापले नंबर खाली टाकावेत व एकमेकांना सहकार्य करावे. समजा आता आपलं नाव टाकून, आपलं नाव आणि जिल्हा टाकून की आपण कोणत्या जिल्ह्यात काम करतात, बरेच दिव्यांग आपल्या दिव्यांग बांधवांचे पगार चालू करण्यास मदत करतात. खूप चांगली गोष्ट आहे. जे आपले पैसे फक्त जास्त घेऊ नका, जे आपली मजुरी होते तेवढेच घ्या. 100-200 रुपये, 500 रुपये घेतले तर ठीक आहे, पण काही काही ठिकाणी 5-5, 10-10 हजार रुपये मागतात एजंट लोक, तसे नका करू. आता बऱ्याच अहिल्यानगरवरून मागे एक फोन आला होता की त्यांना दिव्यांगाचा दाखला काढण्यासाठी तिथं गर्दी खूप आहे आणि त्यांना 80 किलोमीटरवरून अहिल्यानगरला यावं लागते. 80 किलोमीटर येऊन तिथं नंबर लावणं खूप कठीण होते. तर जे अहिल्यानगरचे बांधव असतील, जे प्रॉपरला राहतात, जे शहरात राहतात, त्यांनी तिथं मदत करावी. एक आपलं <clears throat> त्यांचे फॉर्म भरण्यास, कारण फॉर्म भरण्यास दिव्यांगांना माहीत नसते कुठे भरावे, तरी आपले नंबर टाकल्यावर मी त्यांना आपल्याजवळ पाठवू शकतो. अजून अशाच काही अडचणी आल्यास मला नक्की संपर्क करावा मित्रांनो. आणि शक्यतोवर फोन लावू नका. फोन लावल्याने काय होते, मी दिवसभर माझ्या कामात बिझी असतो, मी फोन उचलू शकत नाही किंवा माझी मेंटॅलिटी नसते फोनवर बोलण्याची दिवसभर. तर आपण आपला नंबर टाकून आपला प्रॉब्लेम असला तो प्रॉब्लेम मला मेसेज करावा. प्रत्येकासोबत फोनवर बोलणं होत नाही. आणि काही प्रॉब्लेम आल्यास मित्रांनो नक्की कळवा, मेसेज करा व सर्व दिव्यांग बांधव एकजूट व्हा. धन्यवाद मित्रांनो.